नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. सरकारजवळ केवळ एक आठवडा, मुदतीत आरक्षण द्या, अन्यथा गंभीर परिणाम भोगा. अपक्ष आमदार बच्चू कडू यांचा शिंदे सरकारला इशारा. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करण्यासाठी नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला चोवीस डिसेंबरची मुदत दिली होती. ही मुदत संपवण्यासाठी काही दिवसांचा कालावधी उरला. जरांगे पाटलांनी सतरा डिसेंबरला अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार. अशातच प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनीही सरकारला इशारा दिलाय. अमरावती येथे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आमदार बच्चू कडू यांनी शनिवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. चोवीस डिसेंबरपर्यंतची वेळ जरांगे यांनी सरकारला दिली आहे. या मुदतीत सरकारला मराठा आरक्षण द्यायचे आहे. अशा जरांगे यांनी तिसऱ्या टप्प्यातील आंदोलन सुरू केल्यास त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा इशाराही बच्चू कडू यांनी दिलाय. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.